खूप मेहनत केली ते अ, नितेश चौधरी आणि त्यांच्या सर्व टीमचे मनापासून अभिनंदन करतो. कारण ज्यावेळी दोन हजार एकवीसमध्ये आम्ही दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळी आम्ही अ, ही निवडणुकीचे पॅनेल ठरवलं, त्या पॅनेलमध्ये सर्व नवखे उमेदवार होते आणि देवाच्या कृपेने म्हणजे शनी कुम शनी शनिदेवाच्या कृपेने आम्हाला चांगला भ घवघवीत यश मिळाला.
काम पलटी काम पलटी.
आम्ही त्या जागेवर जवळपास आमच्या एकजुटीने आम्ही दहा जण एकत्र होतो. आमच्याकडे दहा सदस्य होते आणि आम्ही खऱ्या अर्थाने ज्या वेळेला आम्हाला यश मिळाला त्या वेळेला आम्ही शनी शिंगणापूरला जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि सर्व दहाच्या दहा सदस्य एकत्र राहावा म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांचा आशीर्वादही घेतला. पण काही कारणास्तव आमचे दोन जे आमची काही वाटाघाटी होती त्या वाटाघाटीमध्ये सर्वप्रथम संध्या चौधरी या प्रथम सरपंच झाल्या, त्याच्यानंतर सोनाली चौधरी या सरपंच झाल्या. तिसरा आमचा जो सरपंच होता ते आम्हाला भीमदादा यांना आम्हाला तिसरा सरपंच द्यायचं होतं. पण कालांतरीमध्ये ज्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये बरेचसे आमदार गुवाहाटीला पळून गेले, अशा पद्धतीने आमचे ग्रामपंचायतचे बी काही तीन सदस्य अशाच पद्धतीने आमिष देऊन ते साईडला गेले. पण एक एक वेल एक वेल जी आहे ती गेली, पण खऱ्या अर्थाने आम्हाला शनिदेवानी पुन्हा आशीर्वाद दिला आणि त्या त्या त्यांच्याकडे जे आठ सदस्य होते आणि आमच्याकडे सात सदस्य होते त्याच्यापैकी एकाला आशीर्वाद शनिदेवानी दिला आणि आज आमच्याकडे आमच्या परड्यामध्ये आठ सदस्य आमचे निवडून आले आणि जी सत्ता आमची होती ती सत्ता आम्ही पुन्हा घेतली आणि ती सत्ता आम्ही पुन्हा घेतली. आणि पुढच्या जे पुढच्या म्हणजे जवळपास थोड्याच दिवसामध्ये आमचे शनिदेव अजून जे काही आमचे सदस्य होते त्यांना सुद्धा आशीर्वाद देतील आणि येणाऱ्या काळात त्यांना ती जी एका सदस्याला जी सद्बुद्धी दिली शनिदेवानी, त्या शनिदेवांनी जशी त्यांना सद्बुद्धी देऊन त्यांना आशीर्वाद दिला असाच आशीर्वाद आमच्याकडनं अजून दोन सीट त्यांच्याकडे आहे, त्यांना सद्बुद्धी द्यावी. म्हणजे पुढच्या वेळेला आमच्यासोबत जो काही समीकरण आहे तो आमच्या पद्धतीने आमचा राहील. आणि आजच तुम्हाला सांगतो, यो सामायिक परीक्षा झाली, आता वीस वर्षे या परीक्षेमध्ये कोणाला पास होऊन देणार नाही एवढा शब्द दयानंद चोरगे इथे देतो. त्याच्यामुळं माझे सरवलीपाडा, सरवली आणि ठाकूरपाड्याच्या मतदारांना मला आव्हान आहे की वीस वर्षे ही सत्ता जाऊन देणार नाही एवढं आश्वासन मी तुम्हाला आज या ठिकाणी देतो. जे घडलं ते घडलं, ती वेळ वाईट होती, त्या वाईट वेळामध्ये एखादा व्यक्ती तिकडे गेला पण त्याचं काय म्हणजे आता आपण ते बोलू नये, पण बरेचसे काही गोष्टी केल्या असतील, पण काय त्यांना दुःख झालं असेल त्यावेळेला आम्हाला काही दुःख झाला ते आम्हाला माहिती, आणि आता त्यांना काही दुःख होत असेल ते त्यांना आता माहिती. जेणेकरून कुठलीही सत्ता बसू दे, कुठलीही, पण ती सत्ता जी आहे ती पारंपरिक चालू द्या. माझ्याकडे पण मागच्या वेळेला सहा सदस्य होते, माझ्याकडे पण सुभाष ठाकरे हा माझ्या संपर्कात होता, पण मी सुभाष ठाकरेला सांगितलं, दीपक ठाकरे माझ्या संपर्कात होता, पण मी एक स्वार्थी नसून मी एकदम अत्यंत मला माहिती आहे की तुम्ही लोकांनी कुठेतरी शक्ती घेतलेली आहेत, नका तुमचा कार्यकाळ तुम्ही पूर्ण करा, पण पुढच्या वेळेला आपण एकत्र मिळून ही सत्ता आणू, ही माझी ही माझी कुवत होती त्या वेळेला, पण मी ते काही केलं नाही आणि येणारे कार्य मी हे काही गोष्टी करणारही नाही. पण आज जे केलं हे माझे कुठे जाऊ नये, माझे होते म्हणून मी माझ्या पद्धतीने जे काही मी रन, जर तुम्ही नसतं केलं तर मी नसतो केलो, तुम्ही केलं म्हणून मी हे केलं. आणि आज खरं तर धन्यवाद देतो मी खरंच नितेश चौधरी आणि राज ठाकरे की यांना मी शुभेच्छा देतो. आणि माझे जे तटस्थ आतापर्यंत राहिलेले भीम चौधरी, गणेश दादा, रणजित पाटील, शिवनाथ ठाकरे यांना मी खऱ्या अर्थाने सोनाली झाली यांनाच धन्यवाद देतो की त्याही जागेवर राहिलेले आहेत. मी नेहमी मी नेहमी सांगितले त्यांना, आपले सात लोक एकत्र राहा, आपण वीस वर्ष सत्ता येऊन देणार नाही, पण सात पैकी कोणी एक तर कोणी त्यांनी घेतले घेऊ दे, तुमच्यापैकी कोणी जाऊ नये, हीच माझी एक तुम्हाला विनंती. सात एकत्र राहा, देव नक्कीच आशीर्वाद देईल. आणि आजच्या क्षणी देवाने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. खऱ्या अर्थाने आज उद्या कामगार दिवस, महाराष्ट्र दिवस, आणि त्या दिवसाच्या अगोदरच आपल्याला ही चांगल्या पद्धतीने कॉल महाराष्ट्र आपल्या ठिकाणी या ग्रामपंचायतमध्ये दिलेले आहे. मी माझे सर्व ग्रामपंचायत सदस्यांना आणि नवनिर्वाचित सरपंच राज ठाकरे यांना माझी विनंती आहे की जे काही असेल ते आजची कामं पूर्ण करून घ्या. उद्यापासून जितका काल आपल्याकडे आहे तितका काल या ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांना द्या आणि जे काही निधी आपल्याला आणता येईल तेवढी आणा. कुठल्याही प्रकारे नागरिक आपल्याकडे कुठल्याही प्रकारे बोट दाखवणार नाही एवढी हिंमत ठेवा. वीस वर्ष तुम्हाला कुठे जाऊन देणार नाही. धन्यवाद.